नमस्कार मित्रांनो, मी महेंद्र चव्हाण, तुमचं आपल्या यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, शुभ सकाळ. सकाळचे 9 वाजलेत आणि आपण चाललो आहे खेळायला. तर आपल्या नवीन सीझनमधले पहिलीच tournament आहे, ती लामाजोराने आयोजित केले. तर आपण तिकडे चाललो आहे आणि आपला सेकंड राऊंड आहे. तर गाडीने जायचं आहे. मित्र आहे एक, तो कामावर जाणार आहे, त्याचं पुढे मी गाडी त्याची घेऊन जाणार आहे. तर बघू. आणि मुलं तर सर्व येतील काय माहीत नाही, सर्व तर नाही माहीत, कारण की सॅटर्डे आहे. सॅटर्डे असला की सुट्टीचा प्रॉब्लेम असतो. तरी बघू त्यांना सुट्टी काय भेटते कुठली, किती मुलं येतात काय काय, तर बघू. सॅटर्डे असला ना की थोडा सुट्टीचा प्रॉब्लेम होतो, बट तरी आपली मुलं आहेत ते येतात ॲडजस्ट करून, सुट्ट्या टाकून, काहीतरी बॉसला काहीतरी सांगून खेळण्यासाठी येतात. तर बघू. मित्र आला आहे, तिकडे बाहेर उभा आहे. आपल्याला जायचं आहे ऐरोलीला, आपली मॅच ऐरोलीला आहे. तर गाडी घेऊन चाललो आहे. माझी त्याला देतो, नंबर प्लेटचं काम नाही केलं, तर त्याला देतो आणि त्याची मी घेऊन जातो. तर चला भेटूया. बघा, आला आता आणि मी त्याची गाडी घेतली. आणि तो काय असाच चाललाय, पेट्रोल मला टाकायला सांगतोय. ठीक आहे, चला मग भेटूया. आता आपल्या लोकेशन टाकायला लागेल जरा.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
चला, पेट्रोल मित्रांनो भरलंय, आता चाललो ऐरोली. तो गेला, तो कामावर गेलाय. गाडी त्याला माझी दिली, त्याची मी घेतली. तर चला आता लोकेशन लावतो आणि निघतो. आता मित्रांनो पोचलोय आता आपण ग्राउंडला आणि आपली मुलं आलेत थोडी, सर्वी नाही आलीत, थोडीशी आलेत, तुम्हाला दाखवतो. 2-3 आले, अजून येतात बाकी जण. मॅच चालू आहे. हे इकडं निवळीचे <laughs> आणि जे ऑर्गनायझर आहेत ते इकडे बघा कसं बाजूला येऊन खातेत. आलेत आता, टॉस सोडायला चाललेत. इकडे गेला शिवादा, अतुलला काय अजून आला नाही, बट बघू आता टॉस चालू आहे.
आपण मुख्य व्यासपीठ आमचा टॉस आपण टॉस करतोय बा. मान्यवरांच्या शुभ हस्ते येणारे नेक्स्ट मॅच टीम सालोशी विपक्ष टीम निवळी या दोन संघांना दरम्यान आपण नाणेफेकीचा कॉल करतोय.
आणि हा आपला ट्रॉफी आहे.
निवळेवाले वाटतं टॉस जिंकलेले आहेत.
क्रिकेट संघ लामज आयोजित स्वर्गीय विकास कदम
फिल्डिंग घेतली वाटतं, आमच्या टॉस जिंकल्यात, शिवादाने जिंकलाय.
चषक 2025.
इकडे निवळेवाले इकडे बसलेत सर्व निवळेवाले आणि आमची पोरं अजून आले नाहीत, पण येतात अतुल वगैरे बाकी सगळे काय आलेत, येत आहेत. आता आपली ना फिल्डिंग आहे, हे बघा फिल्डिंग आहे. आता त्याला जायचं फिल्डिंगला, तर बघूया चला. पोरं पण एवढे नाही, प्रॉपर 11च पोरं आलेत आणि कमवता एक आलाय, तो जाईल तिकडे.
त्याचबरोबर नीरज मोरे.
टीमच्या भेटीला या ठिकाणी पाहायला मिळाले.
तर आता फिल्डिंग झाले, तर आपली बॅटिंग आहे.
ज्या दिवसाची आतुरतेने वाट पाहत होते की SK क्रीडा प्रतिष्ठान मधील पहिली स्पर्धा कधी येणार, तो दिवस आज या ठिकाणी आपण पाहतोय.
14-39ला टार्गेट दिलं आहे. आपले ओपनर दोघे बंधू सत्यादा नव्यादा.
आणि पहिली स्पर्धा या ठिकाणी आपण पाहिलं तर या ठिकाणी लामज टीमच्या माध्यमातून या ठिकाणी आपण पाहतोय अगदी चांगली स्पर्धा.
बघूया. मॅच होती बट हारलो. थोडी शिवादा थोडा डॉट केले. हा बघा शिवादा थोडे डॉट केले त्यानं बॉल. मॅच एकदम इझी होती बट बॅटिंग नाही झाली. पण आता निवळीवाल्यांची आणि शिंदीची चालू मॅच आहे. निवळीवाल्यांनी फिल्डिंग करतात, शिंदीची बॅटिंग आहे. पम्याचा बड्डे होता. मी आता यांच्यासाठी थांबलोय. आमची पोरं जी होती ती गेलीत, निवळीवाल्यांसाठी थांबलोय. आमचे ओपनर बघा निवळीचे, नवीन टी शर्ट छापले यांनी पण. चल खिलवतोय ना, बसवायचंय, बसवतोय ना तिकडे. कुठे हॉटेलला जायचंय?
पमेचा बर्थडे.
कुठे आहे बर्थडे बॉय? तर मॅच झाली, जिंकलो पहिल्या राऊंडच. थोडं बॅटिंग नाही झाली. शिवादा जास्त जरा बॉल डॉट केले आणि आम्हाला जी टीमने हरवलं ती पण टीम हारली, निवळेवाले शिंदी बरोबर. पण शिंदी आता गेले सेमीफायनल वाटतं त्यांची होईल नंतर. मग सेमी झाल्यावरती मग ते काय जिंकतात हारतात त्यांच्यावर. तर आता चला घरी जायचं.
Hello, thank you.
So much
वाटलं होतं पहिली मॅच जिंकू, पण बॅड लक.
आहे त्यांचा आपण
ठीक आहे, नेक्स्ट टाईम थोडं इम्प्रूव्ह करू, तर भेटूया.
आवाज ऐकत होता. सुनील दादा कदम आणि नारायण दादा कदम यांना विनंती आहे, आपण देखील या ठिकाणी व्यासपीठावरती यायचं आहे.
तर आता चाललो आहे, बघू. अजून एक निवळीचा पोरगा आहे, त्याला घेऊन जायचं आहे गाडीने, त्याला पण सोडतो मध्ये.
यावं. दादा युवा मित्र
आणि तर चला, आपला जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.